नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पाव किलोचा customize cake. हा केक एका बायकोने आपल्या हजबंडसाठी बनवला होता. तर त्यांनी मला सकाळीच ऑर्डर दिली होती की स्पेशल असा थीम केक तुम्ही रेडी करा. तर चला, आज काहीतरी नवीन ट्राय करायचा चान्स मिळाला आहे, त्यामुळे सोडणार कसा. तर हा फक्त पाव किलोचा केक होता, तरीसुद्धा मी हा बनवण्यासाठी घेतला आहे. तर बघा, यासाठी मी केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे. तर 75 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता आणि नंतर आपण हा केक रोज फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. तर याच्या 3 लेयर्स कट केलेले आहेत आणि आता आपण याला छान असं शुगर सिरप करून घ्यायचं आहे. आणि शुगर सिरप जे मी बनवलेलं आहे याच्यामध्ये रोज क्रश टाकून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या केकची टेस्ट आणखी वाढेल. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, केक खूप टेस्टी लागतात. कारण ज्या कस्टमरला मी हे केक बनवून देते त्यांनासुद्धा अशा पद्धतीने केक बनवल्यामुळे ते म्हणतात की तुमच्या केकची टेस्टसुद्धा खूप छान असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा, आता हा मी लाईट शेड कलर तयार करत आहे, तो म्हणजे ब्ल्यू कलर. तर हलकीशी मी एक ड्रॉप टाकलेली आहे ब्ल्यू कलरची आणि अशा पद्धतीने हा कलर रेडी केलेला आहे आणि याचा आपण फायनल आयसिंग करून घ्यायचा आहे. तर खूप छोटासा केक आहे तरीसुद्धा आपण छान असं डेकोरेशन याला करणार आहोत. तर मी यासाठी फॉन्डंट वापरलेलंच नाही, तर मी जे केक स्पॉन्ज असतो त्याचीच वरची लेअर थोडीशी ठेवली होती, तीच मी यूज केलेली आहे. तर तशा पद्धतीने आपण खूप छान असे केक डेकोरेट करू शकतो. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही हे पाहिलेलंच असेल. तर बघा, याचं छान असं आयसिंग करून घेणार आहे आणि छान मला एकदम क्लीन असं आयसिंग करून घ्यायचं होतं, कारण याला साईडला कोणतीही डिझाईन नव्हती, तर प्लेनच ठेवायचं होतं. तर बघा, मी आता याला छान असं आयसिंग करून घेत आहे आणि हे फायनल आयसिंग आहे. यानंतर आपण याच्यावरती डेकोरेशन करून घेणार आहोत. त्याआधी हा मी केक फ्रीजमध्ये ठेवला होता 1 तास तरी सेट होण्यासाठी आणि नंतर जे फाउंडंटचं काम होतं ते मी करून घेतलं होतं. तर बघा, आता सिलिकॉन ब्रशने मी याला थोडीशी डिझाईन बनवून घेतली, जेणेकरून आपली फिनिशिंग छान अशी दिसेल. आणि नंतर मी सिल्वर स्प्रे करून घेतलेला आहे. तर बघा, आता तो केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला आणि आता आपण बाकीचं डेकोरेशनचं काम करून घेऊया. तर बघा, मी ब्लॅक आणि रेड कलरचा हा फॉन्डंट रेडी केलेला आहे. म्हणजे हा फॉन्डंट नाही, तर केकच्या स्पॉन्जपासून मी हा सेमी फॉन्डंट रेडी केलेला आहे. तर बघा, आपल्याला काही स्पेलिंग तयार करून घ्यायची आहे, तर मी अशा पद्धतीने याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. तर खूप अलगद काढायचं, सहजरित्या निघून जातं आणि खूप छान असे हे स्पेलिंग तयार होतात, तुम्ही पाहू शकता. एकदम हलक्या हाताने काढून घ्यायचं, मस्त असा शेप येतो त्याचा. आणि नंतर I love you पापा हे मला नेम रेडी करायचं होतं, तर अशा पद्धतीने मी हे रेडी केलेलं आहे. आणि नंतर जो रेड कलरचा फॉन्डंट होता त्यालासुद्धा एकसारखं करून हा हार्ट शेप मी तयार करून घेतलेला आहे. तर छोटासाच हवा आहे कारण आपला केकसुद्धा खूप छोटा आहे. तर बघा, हा ब्लॅक फाउंडंट मी आता व्यवस्थित असा प्लेन करून घेतला होता, परंतु तो व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही. तर बघा, जी मिशी आहे ती मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे, ती आपण आता केकवरती लावणार आहोत. तर बघा, आता केक मी फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि आता मला खाली ब्लॅक कलरची ही लेस लावून घ्यायची आहे. तर केकला जास्त असं डेकोरेशन नव्हतं, ज्या कस्टमरने हा केक सांगितला होता मी त्याच पद्धतीने हा बनवलेला आहे आणि त्यांनाही तसाच हवा होता, त्यांनासुद्धा केक खूप आवडला. तर बघा, याची प्राईस मी फक्त 150 रुपये घेतलेली आहे. तुमच्या इथे किती प्राईस घेतात हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीने मी हे स्पेलिंग व्यवस्थित असं ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने I love you पापा हे तयार केलेलं आहे. परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण जी मिशी लावली होती ती उलटी लावली होती, पण नंतर मी ती सरळ करून घेतली. पण त्याआधी माझं हे पूर्ण डेकोरेशन झालं होतं. तर तुम्ही अशी चूक करू नका. आता नंतर मी काही व्हाईट कलरचे शुगर बॉल्स घेतले होते आणि गोल्डन कलरचे शुगर बॉल्स घेतले होते आणि अशा पद्धतीने मी हे डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला हा केक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.